ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय रामकृष्ण हरी. समर्थांच्या कृपेनं आपल्याकडील द्वेष मत्सर जावा हे आपल्या सगळ्या प्रत्येकाला वाटत असतं, पण तो काही जात नाही. मग मनुष्य द्वेष करत राहतो, मत्सर करत राहतो. आणि द्वेष आणि मत्सर हा विषय असा आहे ना की तो काही मनुष्य अशा लांबच्या लोकांचा करत नाही. तो कोणाचा करतो? जवळच्याच लोकांचा करतो. कुटुंबातील म्हणा किंवा ऑफिसातील म्हणा, कुठेतरी काहीतरी गोष्टी आपल्याला पटत नाहीत आणि तो व्यक्ती तशा गोष्टी करत जातो आणि आपण त्याचा मत्सर, आपल्याला त्याचा मत्सर येतो, द्वेष वाटतो, त्याच्याशी बोलावंसं वाटत नाही आणि त्या त्याचं काही चांगलं त्याला बघाव बघावंसं वाटत नाही, त्याच्याबद्दल काही चांगलं ऐकावंसं वाटत नाही आणि कोणाकडे तरी त्याची सगळी निंदा नालस्ती करावीशी वाटते. ही कशाची लक्षणं आहेत? तर ही लक्षणं आहेत द्वेष मत्सर आपल्याकडे आहे याची लक्षणं आहेत. आता आपण तर परमार्थ मार्गाचे सगळे पथिक आहोत. मग हा द्वेष, हा मत्सर आपणाला आपल्याकडे ना निर्मळपणा येऊ देत नाही. निर्मळपणा येऊ देत नाही म्हणजे कुठेतरी अंतःकरणात मलिनता राहते आणि शुद्ध निर्मळ अंतःकरण असेल ना तरच परमेश्वराची प्राप्ती, निर्मळ अंतःकरण असेल ना तरच भक्ती घडून येते, निर्मळ अंतःकरण असेल ना तरच असं सुखाने आपण राहू शकतो, आपल्याला शांत अशी झोप येते. थोडक्यात काय की आयुष्यात असं वाटत असेल की आपल्याला सुख, shanti, samadhan, आनंद मिळाला पाहिजे तर आपण काय झालं पाहिजे, आपण निर्मळ झालो पाहिजे. पण असं होतं ना की काही काही गोष्टी आपल्याला अशा चिटकून राहतात, जसं की हा द्वेष आणि मत्सर आहे आणि तो कसा सोडावा असा प्रश्न आपणाला पडतो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सगळ्यात आधीचा विषय काय आहे की दोष, द्वेष आणि मत्सर हे सगळं आपण का करतो की कारण त्या व्यक्तीची एखादी गोष्ट आपणाला आवडत नाही, ती आपल्या मनाच्या विरुद्ध घडत असते किंवा तो आपण सांगून पण ती गोष्ट तो ती व्यक्ती काही सुधारत नाही. मग चिडचिड, राग, द्वेष, मत्सर साहजिक आहे. हे एक प्रमुख कारण आहे. मग आता ह्या कारणाला आपण तर काही करू शकत नाही, कारण आपण त्याला एकदाच दोनदा सांगून बघतो, फरक पडला तर ठीक, नाही तर बाबा तो त्याच्या पद्धतीनंच वागत राहतो आणि म्हणून आपलं सगळं चिडचिडणं सगळं सुरू असतं. मग आता याच्यावर उपाय आपल्याला समर्थ सांगतायत. समर्थ म्हणाले बाबा पाहावे आपणासी आपण, म्हणजे आपण इतरांना बदलवू शकत नाही. आपण इतरांचा एखादा दुसरा दोष बघतो आणि त्याचा द्वेष मत्सर करतो. पण समर्थांनी आपल्याला एक प्रश्न केलेला आहे. समर्थ काय म्हणतात की बाबा रे, तू स्वतः अत्यंत निर्दोष आहे का, संपूर्ण निर्दोष आहे का, तुझ्या स्वतःकडे काहीही दोष नाही का, किंवा तू कधीच काही चुकीच्या गोष्टी केलेल्या नाहीत का? हा एक प्रश्न समर्थ आपल्याला विचारतात. आता ह्या प्रश्नाचं उत्तर ज्याचं हो असेल असं मला वाटतं की असं कोणीच नसेल. कधी ना कधी काही ना काही आपल्या हातून पण चूक झालेली असतेच आणि कधी ना कधी आपल्यात पण काही ना काही दोष असतोच, तो आपल्याला दिसत नाही. आपल्याला आपल्या हातून जर काही चूक होत असेल किंवा काही गोष्ट घडली तर आपण काय बोलतो की माझ्या हातून चूक झाली, पण समोरचा त्याच्याकडे आपला दोष म्हणून बघतो. आपण जसं इतरांकडे त्यांच्या चुकांना दोष म्हणून बघतो तसं ते स्वतः त्या गोष्टींना त्यांची चूक मानत नाही. तर थोडक्यात काय की समर्थ म्हणाले बाबा प्रत्येकजण काही ना काही चुकतच असतो, प्रत्येकामध्ये काही ना काही दोष असतोच, कोणीच या जगामध्ये परिपूर्ण नाही, म्हणून आपण इतरांकडून परिपूर्ण असण्याची अपेक्षा करू नये. म्हणजे तो पण चुकू शकतो, त्याच्यात पण काही कमतरता आहे, किंवा ऐकत नसेल समजा आपण सांगून, पण त्याच्यात पण अहंकार आहे. आता आपल्यात नाही का अहंकार? आपल्यात पण अहंकार आहे. आता काय असतं, एक साप असतो, साप, तो साप काय करतो, त्या लोहाराच्या दुकानात जातो आणि त्या ठिकाणी असा सरपटत जात असताना रात्रीची वेळ असते, अंधार असतो, ती करवत अशी उभी त्या ठिकाणी असते. हा त्या करवतीवरून जातो आणि त्या करवतावरून जात असताना त्याला त्या करवतीचे ते पाते जे असतात ते टोचले जातात आणि हा लगेच चवताळतो. हा जो साप असतो ना, हा चवताळून जातो आणि लगेच त्या सापाला आणखीन उभा राहतो आणि त्या सापाला असा दंश मारायला जातो, त्या करवतीला असा दंश मारायला जातो आणि ते आणखीन ते त्या करवतीचे जे पातं असतं ते आणखीन परत त्याच्या तोंडाला इजा करतं. हा आणखीन चवताळतो, आणखीन दंश करतो, त्याला आणखीन इजा होते, त्याला मग असं गुंडाळतो, गुंडाळून त्याला आणखी चावा घ्यायला बघतो, आणखीन करकचून गुंडाळतो.
आणि सकाळी जेव्हा तो लोहार ते त्याचं दुकान उघडतो तेव्हा त्याला तो साप मरून पडलेला दिसून येतो. आपण बऱ्याचदा हे चित्र पण बघितलेलं असेल. हे असंच काहीसं आपलं होतं. न बदलणाऱ्या गोष्टी आपण बदलायला जातो. कशामुळे? अहंकारामुळे. कशामुळे? द्वेषामुळे. कशामुळे? मत्सरामुळे. आणि हे असं स्वतःचं सगळं फसगत आपण करून घेतो, अशी आपण स्वतःची हानी करतो. म्हणून बोलले समर्थ काय म्हणाले, बाबा काही कोणाला नको रे मना शिकवू पुढीलांसी, अहंभाव जो राहिला तुझपाशी. काही कोणाला शिकवण्याच्या, काही कोणाला बदलण्याच्या भानगडीत पडू नको बाबा. बदलला तर बदलला, नाही बदलला नाही बदलला. काही कोणाचं राग मानायचा नाही, काही कोणाचं त्याबद्दल द्वेष करायचा नाही, काही कोणाला मत्सर. स्वतःकडे बघायचं, स्वतःकडे पण काही ना काही दोष आहेच. मग आपण आपले स्वतःचे दोष घेऊन फिरतो आहोत की नाही? इतरांमध्ये पण दोष आहे आणि तेवढा त्याच्यामध्ये दोष आहे, म्हणून त्याचा द्वेष मत्सर आपण करू नये. आणि विनाकारण आपली मनःशांती आपण घालवू नये. सहन करायला शिकलं पाहिजे. साधू संतांचा सगळ्यात मोठा गुणधर्म काय असेल भक्ताचा, परमार्थिक मनुष्याचा, तर तो आहे सहनशीलता. जेवढं जेवढं क्रोध आला, काम आला, अहंकार आला, या सगळ्यांना हृदयातल्या हृदयात आपण दाबून ठेवायला म्हणा किंवा हृदयातल्या हृदयात त्यांना त्यांच्याकडे लक्ष न देणे, त्यांच्यावर रिॲक्ट न होणे, ही भूमिका आपणाला जमली पाहिजे. ही सहनशीलतेची भूमिका आहे. आणि आपण का म्हणून कोणाला दोष द्यायचा? काय इथे या जगामध्ये ना सगळ्या सगळ्या गोष्टी ह्या प्रत्येकाच्या कर्मानुसारच घडत असतात. आता तसा व्यक्ती आपणाला मिळाला किंवा तशी त्या ठिकाणी परिस्थिती आपल्याकडे आहे किंवा तो व्यक्ती तशा ठिकाणी आपल्यासोबत असतो नेहमी आणि आपल्याला त्याचा राग येतो, हे आपल्याच कर्माचं फळ आहे, हे काही त्याच्या कर्माचं फळ नाही. मग म्हणून त्याच्यावर राग करून काही फायदा नाही, त्याचा दोष मत्सर करून, द्वेष मत्सर करून काही फायदा नाही, काही स्वतःला बोलले त्याच्यातून shanti मिळणार नाही. उलट स्वतःचे सगळं राग संताप अहंकार केल्यानं आहे नाही तेवढं सगळं जे पुण्य आहे बाबा ते सगळं मनुष्याचं सगळं घालवलं जातं. म्हणून बोलले कोणाला दोष देऊ नये. म्हणा तुवांची रे पूर्वसंचित केले, काहीतरी आपलं आहे, संचित आहे म्हणून तशी परिस्थिती आहे, म्हणून तो तसा वागतो आहे, म्हणून त्याचा सहवा आपला सहवास लाभलेला आहे, सोडून द्यायचं.
सोडून द्या दिलं पाहिजे. काही फुकट असं सोडून द्यायला सांगत नाही समर्थ. आपल्या सुखस्वार्था, बाबा रे तुझ्या सुखासाठी सोडून दे, तुझा त्याच्यावर काहीच इलाज नाही, ते तुझ्या हातचा काहीच विषय नाही, तू बदलू शकत नाही. आणि कोणीच परिपूर्ण नसतो, प्रत्येकात काही ना काही एक ना दोन त्या ठिकाणी कमतरता असतेच असते. म्हणून सोडून द्यायला शिकायचं, माफ करून द्यायला शिकायचं, मस्त राहायला आपण शिकलो पाहिजे. अतिशय छान पद्धतीनं आपण राहिलो पाहिजे. मस्त अशी सुंदर अशी दिनचर्या, लवकर उठणे असेल, असं छान असं सात्विक भोजन असेल, नंतर देवाचं स्मरण असेल, अर्धा तास तरी फक्त आपल्याला भगवंताचं स्मरण करता आलं पाहिजे. आता ह्या ज्या गोष्टी इथे सांगितल्या ना, हे असं करू नये, असं सोडून द्यावं, यासाठी काय लागतं? यासाठी हृदयामध्ये आत्मिक बल असायला लागतं. कारण हे आत्मबल असल्याशिवाय बोलले हे ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्याला सोडता येत नाही. आणि आत्मबलासाठी मग आपल्याला हे अशी सुदृढ दिनचर्या अंगीकारावी लागेल. अर्धा तास तरी नामस्मरण जरी आपलं घडलं ना तरी असे शास्त्रांमध्ये वर्णन आहे, रोज अर्धा तास भगवंताचं नामस्मरण जो जो करतो ना, बोलले तो कधीच त्याची अधोगती होऊ शकत नाही, तो कधीच नरकामध्ये जाणार नाही. त्याला शंभर टक्के परमेश्वराची भेट म्हणा किंवा प्राप्ती म्हणा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे जे नामस्मरण आहे ना, हे असं बरोबर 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 हृदयातलं ते सगळी घाण जे आहे ना ती सगळी एक दिवस जाळून टाकतं. एक दिवस आपली सगळी वासना सगळी निर्वासना करून टाकतं आणि एक आपली वृत्ती उदासीन सगळी करून टाकतं. वृत्ती उदासीनता तत्वता सार आहे, विचारे म्हणा तुची शोधू. उदासीनता सार आहे बाबा, काही कोणाचा राग द्वेष करण्यात सार नाही, काही अहंकार मत्सर, न्यूट्रल राहण्यामध्ये सार आहे. बोलले आहे जे जैशी स्थिती आहे तैशा परितूर आहे आणि नवल ते पाहे संचिताचे. मस्तपैकी छान पद्धतीनं एक सुंदर अशी दिनचर्या, सुंदर असं नामस्मरण, सुंदर अशी भक्ती करावी. हे जे द्वेष मत्सर का करतो याचं सगळं शास्त्रार्थ सद्गुरु कृपेनं आज आपणाला कळून मिळाला. त्या त्याच्यामुळे आता इथून पुढे इथून पुढे आपल्याकडून द्वेष मत्सर घडणार नाही. सर्वाठाई त्या एका परमेश्वराला आपण बघूया, प्रत्येकाला स्वीकार करूया, प्रत्येकाचा आदर करूया, त्यांना पण सुखाने राहू देऊया, आपण पण सुखाने राहूया. हेच आपल्याला सद्गुरूंना या प्रसंगी सांगायचं आहे. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.